पांगरी कॅम्प येथे सासरवाडीला गेल्यानंतर एकाला जबरी मारहाण केल्याची घटना घडली. सदर घटना दिनांक 27/5/2024 रोजी 9:30 वाजता सकाळी घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक 28/5/2024 रोजी 1 वाजून 54 मिनिटांनी दुपारी परळी ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज दिनांक 29/5/2024 रोजी सायंकाळी 6 वाजता माध्यमांना माहिती दिली आहे. परळी ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या पांगरी कॅम्प या ठिकाणी फिर्यादी आणि आरोपी हे नात्याने बायको, सासू, मेहुणा असे असून फिर्यादी हे त्याच्या मुलाला व बायकोला भेटण्यासाठी सासरवाडी येथे गेला असता व घराचा दरवाजा वाजविला तेव्हा काहींनी हातात लोखंडी गज घेऊन आले आणि घराचा दरवाजा का वाजविला असे म्हणून फिर्यादीच्या डोक्यात लोखंडी गजाने मारून डोके फोडून गंभीर दुखापत केली व रक्त निघाले. त्यानंतर काहींनी शिवीगाळ करून लाथाबुक्क्याने चापटाने मारहाण केली. तेव्हा फिर्यादीच्या खिशातील मोबाईल कुठेतरी पडला आणि फिर्यादीस म्हणाला की माझेकडे RTO ऑफिसची रिव्हॉल्व्हरने मी तुला गोळ्या घालीन असे म्हणून फिर्यादीस जीवे मारण्याची धमकी दिली. म्हणून या प्रकरणी फिर्यादी मोहन विष्णू गीते व 41 वर्ष, व्यवसाय नोकरी, बसस्टँड डेपो यांच्या फिर्यादीवरून मंगलबाई गंगाधर मुंडे, राजकुमार गंगाधर मुंडे, नित्तल मोहन गीते सर्व राहणार पांगरी, तालुका परळी वैजनाथ या तिघांच्या विरोधामध्ये कलम 326, 324, 323, 304, 506, 34 भादवीनुसार परळी ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. याचा पुढील तपास परळी ग्रामीण पोलीस हे करत आहेत.